6 महिने ग्राउंडवर पाणी असतं, गवत बिवत येतं, त्या त्या 6 महिन्यात पण आम्हाला खेळायला नाही भेटत. उरलेले 4 महिने, 4 महिन्यामध्ये पण ह्यांचं हे येऊन जाऊन होतं, म्हणून आम्हाला खेळायला जागा पण नाही उरली.
मग आता याच्यामध्ये जातात.
लोणावळा नगरपरिषदेच्या मालकीचे असलेले पुरंदरे मैदान सध्या लोणावळा नगरपरिषदेने एका सर्कससाठी पुढील एक महिन्याकरिता भाड्याने दिलेले आहे. सध्या या ठिकाणी या सर्कससाठी आवश्यक असणाऱ्या तंबू उभारणीचे काम सुरू आहे. मात्र हा तंबू उभारत असताना संबंधितांकडून या मैदानावर मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आले आहे, ज्यामुळे या मैदानाची मोठ्या प्रमाणात दुर्दशा झाली असून पुढील काळात क्रीडा स्पर्धांसाठी हे मैदान कुचकामी ठरणार असून पावसात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खड्डे पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बाहेरून येणाऱ्या व्यावसायिकांना हे मैदान पूर्ण पूर्ण महिना नाममात्र भाड्याने दिले जाते, त्यामुळे हे मैदान स्थानिकांना आवश्यकतेनुसार उपलब्ध होत नाही. शिवाय या मैदानावर बाजूलाच असलेल्या पुरंदरे विद्यालयाचे विद्यार्थी खेळ खेळत असतात, मात्र त्यांच्यासाठी देखील हे मैदान उपलब्ध होत नाही. यावर्षी तर हे मैदान उपलब्ध नसल्याने या शाळेच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा देखील रद्द कराव्या लागणार आहे.
इथं कधी पण मेला हे लागलेला असतो. आता सर्कस लागतो, आम्हाला खेळायला जागा नाही म्हणून इथं खेळतोय आम्ही.
आमचे
आमचे स्पोर्ट्स पण कॅन्सल झालाय, सगळं कॅन्सल होते त्याच्यामुळे.
म्हणजे स्पोर्ट्स तुमचे झालेले नाहीत.
नाही, याच्यामुळे कॅन्सल करते ते.
अच्छा.
6 महिने ग्राउंडवर पाणी असतं, गवत बिवत येतं, त्या त्या 6 महिन्यात पण आम्हाला खेळायला नाही भेटत. उरलेले 4 महिने, 4 महिन्यामध्ये पण ह्यांचं हे येऊन जाऊन होतं, म्हणून आम्हाला खेळायला जागा पण नाही उरली.
मग आता याच्यामध्ये जातात. आम्ही मग इथंच खेळतो. एका दिवस पण आले तर दुसरे मुलं पण खेळायला खेळता पण येत नाही.
खड्डे पण लावून
आता एवढं कडे याच्यावर खेळतोय आम्ही.
इथं एखादं जण पडलं बिडलं, जखमा बिकमा होती, तिथं काय होणार नाही, म्हणून आमच्या शाळेसाठी ग्राउंड आहे.
पाय सारले त्या दिवशी आपण बघा, पडलंच
शालेय मुलांची आणि शाळेची अडचण लक्षात घेऊन लोणावळा शहर भाजपचे शहराध्यक्ष अरुण लाड आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मैदानावर जाऊन या ठिकाणी माहिती घेत लोणावळा नगर परिषदेने या मैदानावर कोणत्या नियमाच्या आधारे खोदकाम करण्याची परवानगी दिली असा प्रश्न उपस्थित करत जर परवानगी दिली नसेल तर संबंधितांवर काय कारवाई करणार असा प्रश्न उपस्थित केला आहे.
नमस्कार, आपण आज लोणावळा शहरातील मध्यवर्ती असं ठिकाण पुरंदर ग्राउंड इथं आलेलो आहोत. हे मैदान आज या ठिकाणी नगरपालिकेने भाड्याने दिलेलं आहे. कोणाला दिलेलं आहे याची आम्ही तपासणी करत आहोत. हे गृहस्थ आहेत माने म्हणून, साहेब हे माने म्हणून यांना नगरपालिकेने हे मैदान कशासाठी दिलं तुम्हाला? सर्कससाठी. हे सांगतात ते आम्हाला सर्कससाठी हे मैदान भाड्याने दिलेलं आहे. परंतु आत्तापर्यंत पुरंदर ग्राउंड हे फक्त क्रीडा स्पर्धांसाठी वापरण्यात येत होतं, सोशल काही ॲक्टिव्हिटीसाठी वापरण्यात येत होतं. ह्या मैदानाचे नुकसान आतापर्यंत कुठल्याही व्यक्तीने किंवा जे इथं कार्यक्रम झाले त्यांनी कुणी केलेलं नव्हतं. आज आपण बघितलं असेल, विशाल भाऊ, हे बघा इकडं आज कमीत कमी 3-3 फुटे मैदान खणलेलं आहे.
3 फूट हे मैदान खणून इथे अवैध असं उत्खनन केलेलं आहे, कोणाची परवानगी न घेता. संपूर्ण परिसरामध्ये 5-5 फुटाचे खड्डे मारलेले आहेत. या मैदानाची एवढी दुरवस्था झाली की याच्यापुढे हे मैदान खेळासाठी कधी वापरता येणार नाही अशी या मैदानाची अवस्था झाली आहे. पहिल्यांदा संपूर्ण मैदान 3 फूट खड्डा केलेला आहे. या मैदानात दोन्ही बाजूला खड्डा झालेला आहे आणि यांचं म्हणणं आहे की आम्हाला नगरपालिकेने याची परवानगी दिली होती की हे मैदान आम्ही खणू शकतो. हे माने, बोला माने, तुम्हाला परवानगी दिली होती का?
सर्कस लावायसाठी परमिशन दिली, सर्कस बदल्याशिवाय लागत.
तुम्ही नगरपालिकेला सांगितलं होतं की आम्ही मैदान खणणार आहे.
मी म्हणलं बाबा माझं तुमच्याकडनं अगर मैदान नुकसान सगळे लेवल मी करून देईन, हे नक्की.
म्हणजे याचा अर्थ नगरपालिकेला याची पूर्वकल्पना होती असे हे माने म्हणतात, ते ज्यांनी मैदान भाड्याने घेतलेलं आहे. माझा नगरपालिका प्रशासनाला हा सवाल आहे की आपण कोणत्या अधिकाराखाली हे मैदान खणण्याची परवानगी दिली? कुठलंही खेळाचं मैदान JCB लावून खणण्याची परवानगी आपल्याला देता येते का? आता हे पुरंदर शाळेचे मुख्याध्यापक आमच्याबरोबर आहेत, बाविस्कर सर. सर सांगा, आता आपल्या स्पर्धा आता 8 दिवसात होणार आहे, या स्पर्धा आता या मैदान होऊ शकतात का?
नाही, आता स्पर्धा होऊ शकणार नाहीत, कारण काय आता ग्राउंडची अवस्था जरा बिकट झालेली आहे, त्यामुळे आम्हाला स्पर्धा घेता नाही आल्या यावर्षी.
म्हणजे बघा आता तुम्ही ह्या नगरपालिकेच्या एका चुकीमुळे हे बाजूची पुरंदर शाळा आहे त्यांच्या आंतरशालेय स्पर्धा ह्या वर्षी होऊ शकत नाही का? तर नगरपालिकेने हे मैदान भाड्याने देऊन हे एक अवैध असं उत्खनन या मानेंनी केलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की नगरपालिकेला आम्ही कल्पना दिली होती की आम्ही इथं खणणार आहे. मग नगरपालिका प्रशासनाने याचा विचार का केला नाही की बाजूला शाळा आहे, शाळेचं हे एकमेव मैदान आहे, आजूबाजूच्या परिसरात सर्व युवक इथं खेळतात. हे एक महिना याच्या आधी आनंद मेळा म्हणून होता, त्यांना भाड्याने दिलं होतं. आता पुढील ह्या महिन्यासाठी हे मैदान सर्कशीला भाड्याने दिलं, म्हणजे उन्हाळ्याचे दोन्ही महिने हे मैदान भाड्याने गेलं आहे. ते त्रयस्थ लोणावळ्या बाहेरच्या कोणीतरी व्यक्तींना हे मैदान देतात भाड्याने, क्षुल्लक काहीतरी आकारणी करतात आणि त्याआधी मैदान भाड्याने देतात. आज माझा नगरपालिका प्रशासनाला हा सवाल आहे की आपण हे झालेलं उत्खनन याच्यावर कुणावर कारवाई करणार, आणि जर कारवाई करणार नसाल तर आम्ही लोणावळकर असं समजू की ही नगरपालिका प्रशासनाने याला परवानगी दिलेली आहे तर तुम्ही कुठल्या नियमानुसार ही परवानगी दिलेली आहे की JCB लावून हे ग्राउंड तुम्ही खणायला लावलेलं आहे. हे अवैध उत्खनन आहे. माझं तर म्हणणं आहे की महसूल खात्याने याची दखल घ्यावी की अवैध सार्वजनिक ठिकाणी उत्खनन झालेलं आहे, याची कोणती जर परवानगी असेल तर यांनी परवानगी दाखवावी, नसेल तर प्रशासनाने यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. ही भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने माझी मागणी आहे. हे सर सुद्धा माझ्याबरोबर पुरंदर शाळेचे काही मुलं सुद्धा इथं आता बोललेले आहेत. अत्यंत वाईट पहिल्यांदा असं झालेलं असेल की लोणावळा शहराचं एक मध्यवर्ती हे ठिकाण आहे आणि याच्यापुढे मला वाटत नाही इथं कुठल्याही क्रीडा स्पर्धा होतील अशी याची अवस्था झाली आहे. कितीही माती ढकलली तरी मैदानाचा हार्डनेस आहे तो जाणार. आता याच्यापुढे इथं चिखलच होणार आहे, चिखल पावसात मोठे मोठे खड्डे होतील, हे मैदान वापरण्यायोग्य राहणार नाही.
तरी नगरपालिकेने याच्यावरती आत्ताही कारवाई करून हे काम थांबवावं व मैदान पूर्ववत करून मुलांना इथं खेळाच्या स्पर्धा घडवावं. कारण सरांनी आता सांगितलं, एक वर्ष मुलांच्या शालेय स्पर्धा आता होणार नाही याच्यामुळे. मग नगरपालिकेने शाळेला याच्यामध्ये विश्वासात का घेतले नाही की तुमच्या स्पर्धा आहेत का नाही? कारण तसंही शाळेला एकमेव ग्राउंड आहे. आता या मुलांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांच्या याच्यानंतर दहावीची मुलं आता निघून जातील, मग त्यांचं जे नुकसान झाले, नववीची मुलं आहेत, आठवीची मुलं आहेत, हे आता पुढे दहावीला जातील, ते परत स्पर्धा खेळतो, याच वर्षी ते स्पर्धा खेळणार, ते स्पर्धा कधी खेळणार? याचा मला तुमच्या माध्यमातून मी नगरपालिका प्रशासनाला याचा जाब विचारत आहे आणि नगरपालिका प्रशासनाने याचं उत्तर द्यावं ही नगरपालिका प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.